हाय, हॅलो, नमस्कार. #बघायलाच हवंमध्ये मी तन्वी तुमच्या सर्वांचंच मनापासून स्वागत करते. आज मी आले मुशाफिरी हे नाटक बघायला. वेद प्रोडक्शन्स आणि कलाश्रय निर्मित, Rugved Phadke दिग्दर्शित, Ishwari Atul लिखित मुशाफिरी हे नाटक. मुशाफिरी म्हणजे काय? मुशाफिरी म्हणजे एकाच मंचावर वैविध्यपूर्ण महाराष्ट्राचं दर्शन म्हणजे मुशाफिरी. चला तर मग गप्पा मारूया त्यांच्या कलाकारांशी. सर्वप्रथम आपण गप्पा मारणार आहोत Rugved Phadke, ज्यांनी या नाटकाचं दिग्दर्शन केलंय. सोबत आहेत Ishwari Atul, ज्यांनी या नाटकाचं लेखन केलंय, आणि रोहन, जे या नाटकाचे संगीत संयोजक आहेत. लेखिका म्हणून प्रेक्षकांना ही सफर घडवावी असं तुम्हाला का आणि कधी वाटलं?
कसं आहे, मुळात म्हणजे आपण सगळेच लहानपणापासून मराठी साहित्याशी जोडले गेलेलो आहोत आणि आपण कायम वाचन करत असतो, ऐकत असतो. आणि त्यात मग जेव्हा ऋग्वेद म्हणाला की असं काहीतरी करूयात मराठी साहित्यावर, तर तेव्हा मलाही ते खूप आवडलं. कारण आतापर्यंत जे मला वाचायला आवडलंय किंवा जे मला ऐकायला आवडलंय ते माझ्या काय म्हणायचं मी काही करून लोकांपर्यंत जर पोहोचवता येत असेल आणि जास्तीत जास्त लोकांना मराठी साहित्याजवळ अजून आणता येत असेल तर नक्कीच ते करायला मजा येईल असं मला वाटलं. आणि त्यातनं मी त्याला म्हटलं की चालेल करूयात, आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाचे पूर्ण बांधणी केली.
माझा पुढचा प्रश्न ऋग्वेद तुम्हाला आहे की ह्याचं दिग्दर्शन करताना जेव्हा हा कार्यक्रम आकाराला आला तेव्हा नेमकी काय थॉट प्रोसेस होती तुमची की
हे काय करून बसलो आपण? नाही, इन अ गुड सेन्स. पण काही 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 गोष्टींना ना कारण नाही लागत तसं व्हायला. मला असं वाटतं, मला माझं हे प्रांजळ मत आहे की हे सगळं त्याला हवं होतं आणि त्याने ते करून घेतलं. जरिया फक्त मी होतो त्याचा, त्यामुळे त्याला ते हवं होतं. फक्त माझी एक गोष्ट क्लिअर होती, हिला पण मी ती सांगितली होती की ह्याचा सगळ्यांचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा यंग जनरेशनचा असला पाहिजे, कारण ते करतंय यंग जनरेशन.
बरोबर.
आज मुशाफिरीमध्ये ॲव्हरेज एज मुलांचंच 24-25 आहे, ही सगळ्यात मोठी आहे आमच्यात. <laughs> त्यामुळे ते करताना खूप मजा आली. सगळे आर्टिस्ट, सगळे कलाकार, गायक, अभिनेते, सगळेच आर्टिस्ट एवढे काय म्हणू शकतो आपण त्याला, इतके चंट होते की अरे हे कमाल आहे, आपण हे करूया, अरे हे करूया, हे करूया, ते करूया. त्यामुळे ना दिग्दर्शकाचं काम खूप सोपं होऊन जातं. मला काय हवंय हे त्यांना मी न सांगता बऱ्याचदा कळून जायचं आणि मग मी त्यांना सांगायचो अरे मला असं हवंय, ते त्यांनी करून टाकलेलं असायचं. सो ही जी वेवलेंथ जुळणं म्हणतात ना, पुलंनीच म्हटलेलं आहे की एखाद्याची वेवलेंथ का जुळावी आणि का जुळू नये ह्याला काही कारण नसतं, ती जुळते. तसं समहाव ते झालं. सो लकी इनफ की ते आमच्याकडनं झालंय, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं.
आता मी नाटक पाहिलं, खूप सुंदर होतं.
<laughs>
त्यात पुलंची भूमिका तू करतोयस, तर किती दडपण येतं रे ही भूमिका करताना?
हो, प्रचंड प्रचंड दडपण, प्रचंड. मुळात कसं आहे, अति अति उत्साही माणसांपैकी मी असल्यामुळे तो उत्साह थोडा दाबावा लागतो पुलं करताना. म्हणजे आताही बोलताना माझ्या खूप हातवारे होतात, माझ्या खूप मुळातच जास्त एनर्जी असल्यामुळे ते करताना. आणि कसं आहे ना, मुखोद्गत आहेत पुलं लोकांना, मुखोद्गत म्हणजे इतके की अरे ही जी मुवमेंट आहे ना, ही पुलं नाही करणार, इतकं माहिती झालंय लोकांना.
बरोबर.
आणि इतक्या मोठ्या मोठ्या लोकांनी करून ठेवलेले आहेत पुलं. म्हणजे माझ्यासाठी, मी पहिले कोण पुलं बघितले तर माझ्यासाठी अतुल परचुरे सर पुलं होते. सो त्यांना बघून मोठा झालोय, त्यांना बघत आज पुलं कसे असतील हे आम्ही अतुल सरांकडे बघून शिकलो होतो. त्यामुळे ओव्हरऑल माझे पुलं म्हणा किंवा आम्ही मुशाफिरी जी काही करतोय ती अतुल सरांनाच डेडिकेटेड आहे आता. कारण माझी खूप इच्छा होती का त्यांनी बघावं, माझी प्रचंड इच्छा होती, पण ते बघत असणार, ते पुलांना पण सांगत असणार, हे बघ हे असं करतात. <laughs>
डेफिनेटली. आणि कधी ही भूमिका करताना जसे तू म्हणालास की अनेक लोकांनी पुलं केलंय, तर कधी कम्पॅरिझनची भीती वाटली का की तुलना होईल माझी भूमिका त्यांची भूमिका?
हो. नाही, लकीली ना मला ही भीती नाहीये, म्हणजे मला कम्पॅरिझनची भीती नाही वाटत. पण एक नक्की आहे की कुठेतरी एक दडपण जसं म्हटलं ना की ते असतंच की कोणीतरी माझ्यापेक्षा बेटर करणारच. मी काय, हा काय, ही काय, परफेक्ट नाही होत. सो माझ्यापेक्षा कोणीतरी बेटर करणार येऊच शकतं आणि यावंच, माझं तेच म्हणणं आहे. सो कम्पॅरिझनची भीती नाही वाटली मला. पण हा, असं काहीतरी होऊ शकत असेल की हा हे जरा बेटर होऊ शकतं किंवा हे जरा या पद्धतीने बोलून बघ. म्हणजे ईश्वरीताईनेच मला 3-4दा सांगितलं की पुलं असे नाही बोलणार, पुलं म्हणतील की अरे ऐक ना, बोल ना. म्हणजे मला हिची खूप मदत झाली की ते बोलताना प्रत्येक पात्राशी वेगवेगळं बोलतात, त्यांच्या प्रत्येक पात्राशी बोलण्याची पद्धत वेगळी आहे. सो ती शोधताना खूप चॅलेंज होते. पण कम्पॅरिझनवर मुद्दा होता तर मला कम्पॅरिझनची भीती नाही वाटत, माझ्यापेक्षा चांगले आहेतच हे मला माहीत असल्यामुळे ते सोपं जातं मला.
<laughs> ओके. माझा नेक्स्ट क्वेश्चन रोहन तुम्हाला आहे.
हा.
तुम्ही याचं संगीत संयोजन केलंय, तर मग तुमची ती थॉट प्रोसेस काय होती किंवा सर्वात मोठं आव्हान काय वाटलं तुम्हाला?
हो. मला सगळ्यात आधी ऋग्वेद जेव्हा माझ्याकडे कन्सेप्ट घेऊन आला मुशाफिरीची, त्याचं म्हणणं होतं की साहित्य जी आपली टॅगलाईन आहे साहित्याची सफर, तो तेच सगळ्यांना वन लाईनर म्हणून सांगतो आणि तिथे तुम्हाला अंदाज येतो की ह्यात आपल्या महाराष्ट्राच्या मातीतलं जे काही आहे ते सगळं असणार आहे, साहित्य, नृत्य आणि मग त्यात संगीतही येतं.
बरोबर.
तर आव्हान म्हणजे आपल्याकडे मुळातच संगीत प्रकार इतके आहेत की आता ह्या कार्यक्रमातच आपल्या पोवाडा, लावणी, अभंग, भावगीत, you name it, आणि ते सगळं होतं. तर आणि त्याच्यात आपल्याकडे इतकी उदाहरणं आहेत की काय घेऊ शकतो, तर त्यातनं एक्झॅक्टली काय वेचायचं आहे या कार्यक्रमासाठी हे फार महत्वाचा डिसिजन होता जो आम्ही सगळ्यांनी एकत्र यांनी डिस्कशन करून केला. पण त्यातही या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे आहे की नुसतंच प्रौढ लोकांना नाही तर माझ्या वयाच्या लोकांना सुद्धा हा कार्यक्रम आपला वाटला पाहिजे, पोहोचला पाहिजे. हा?
आपल्या वयाची.
आपल्या वयाच्या, सॉरी, सो सॉरी.
आपल्या वयाच्या. तर ह्यात फक्त सगळी सुपरहिट गाणी घ्यायची का, तर नाही, ती एरवी पण होतातच.
बरोबर.
तर जे आपले खूप गाजलेले अभंग आहेत तुकारामांचे, ज्ञानेश्वर माऊलींचे, त्याबरोबरच एखादा कमी ऐकलेला अभंग, एखादं कमी गायलं गेलेलं भावगीत, हे पण ह्यात घेतलं पाहिजे. मग त्याचा लिरिकली एकमेकांशी कसा संबंध लावता येईल, गाण्यातून कार्यक्रमाचा ग्राफ कसा वाढवता येईल, या सगळ्याचा एक विचार करून ती गाणी वेचली, ती निवडली. आणि मग आता ज्या तऱ्हेने आम्ही ते सादर करतो ते सगळ्यांच्या कोऑपरेशनमुळे खूप छान होतं, म्हणजे जुळून येतं.
शुअर. माझा नेक्स्ट कॉमन क्वेश्चन आहे सगळ्यांना, तुम्हाला आजपर्यंत मोस्ट मेमोरेबल अशी ऑडियन्स रिॲक्शन किती आठवते अजूनही, अशी कोणती आहे?
मी भावगीतामध्ये आतापर्यंत जेव्हा तुझ्या बटाना आणि तुला पाहिले मी नदीच्या किनारी ही सुरेश वाडकरांची गाणी गातोय. खूप दडपण असतं, पण मला एका प्रयोगाला एक गृहस्थ येऊन म्हणाले की तुझ्या आवाजातून आणि गाण्याच्या पद्धतीतून तुलना नाही केली त्यांनी, पण मला सुरेशजींचा भास झाला आणि खूप छान वाटलं की तरुण पिढीमध्ये कोणीतरी असं गाऊ शकेल. तर ते कौतुक नाही, त्याची जी जबाबदारी वाटते आणि धास्ती वाटते, पण ही एक डेफिनेटली लक्षात राहील अशी मला समोरनं दाद मिळाली होती.
आता परवा एक दादरला प्रयोग झाला तेव्हा एक आजोबा मला भेटायला आले नंतर आणि मला त्यांनी सांगितलं की पुलंनी ज्या प्रकारे व्यक्ती आणि वल्लीमधली त्यातली पात्र लिहिली आहेत, तर इथे जो आम्ही संवाद पाहतो तो त्यांनीच लिहिला आहे की काय असं वाटतं. आणि माझ्या मते ही आतापर्यंत मला मिळाली सगळ्यात मोठी दाद होती. आणि अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की पुण्यातल्या प्रयोगाला माझी आजी आली होती, ती 83 वर्षाची आहे आणि माझे आजोबा मराठीचे शिक्षक होते, फार प्रसिद्ध शिक्षक होते. तर तिने फक्त कार्यक्रम झाल्यावर तिच्या डोळ्यात पाणी होतं आणि तिने मला जवळ घेतलं आणि मला वाटतं की ते तिला जे म्हणायचं होतं ते त्यातनं मिळालं आणि खरंच ह्या माझ्यासाठी सगळ्यात मोठी ही दाद होती.
बऱ्याच आहेत खूप. म्हणजे मी म्हंटल ना, ते तो करून घेतो ना तेव्हा ती दाद जी आपल्याला मिळते ना ती अंगी लावून घ्यायची नसते. असं बऱ्याचदा आपला अशी लोक अरे क्या बात आहे म्हणतात, तिथेच ठेवायचं असतं. पण जी आयुष्यात मी कधीच विसरू शकणारी एक अशी आठवण आहे, एक आजी आल्या होत्या प्रयोगाला, बोरिवलीचा प्रयोग होता. तर प्रयोग वगैरे झाला, छान झाला, सगळं झालं. तर त्यांनी ना आतमध्ये निरोप पाठवला की ऋग्वेदला सांग, त्या ओळखत होत्या मला, तर ऋग्वेदला सांग मेकअप आणि वीक काढू नकोस, मी येते. म्हटलं ओके. थांबलो, अरे काढायचं रे, त्रास होतोय वगैरे सगळं झालं. तर त्या आजी घेऊन गेल्या मला. म्हटलं ये. त्या घेऊन गेल्या, स्टेजवर उभं केलं, पाया पडल्या माझ्या.
त्या म्हणाल्या, पुलंच्या पाया पडायचं होतं मला कधी काळी, पडले आता, हे परत नाही करू शकत. हा नमस्कार सुद्धा परत नाही करू शकत आपण. तो पुलंना माझ्या माझ्या वाटे पोचला का तर नाही, त्यांच्या भावना पोचल्या. आणि ही दाद मी कधीच अंगाला लावून घेऊ शकत नाही की अरे भाई मला आजी त्या असं म्हणाल, नाही, ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. हे आता तसंच करत राहणं ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे अशा दाद जेव्हा आपल्याला मिळते ना तेव्हा दडपण येतं. आनंद ऑफकोर्स होतोच, लोकांनी कौतुक केल्यावर आपल्याला आनंद का नाही होणार, पण त्या आनंदातनं जबाबदारीकडे बघणं आणि ती आनंदाची बातमी जबाबदारीची आहे हे इकडच्या प्रत्येक कलाकाराला माहिती असल्यामुळे आज आम्ही मुशाफिरी करू शकतो.
बरोबर. Thank you so much. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी all the best.
Thank you, thank you so much.
मला दिवेश दादा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की कार्यक्रमाची नक्की संकल्पना काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुलं हा या अख्ख्या कार्यक्रमाचा गाभा आहे. कार्यक्रमाचे हिरो पु ल देशपांडे आहेत आणि पु ल देशपांडेंच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या मराठीतल्या जे साहित्य प्रकार आहेत त्या साहित्य प्रकारांची सफर घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. लावणी असेल, बतावणी असेल, पोवाडा असेल, असे असंख्य प्रकार जे आपल्याकडे आहेत जे आता तेवढे जास्त लोकांसमोर येत नाहीत किंवा काही प्रकार आहेत जे एखाद्या वेळेस काही लोकांना माहितीही नाहीत. असे सगळे प्रकार म्हणजे बुरगुंड आहे त्याच्यामध्ये की जो फार आत्ताच्या पिढीतल्या मुलांना किंवा माझ्या वयाच्या आमच्या वयाच्या मुलांनाही माहिती नाही, अशाही काही गोष्टी आहेत ज्या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आणि आत्ताच नुकताच आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे ती वाढवावी कशी यापेक्षा ती जतन कशी करावी आहे ती ह्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
ओके, मला हा कॉमन क्वेश्चन विचारायचा आहे सगळ्यांना की प्रेक्षकांचा प्रोड्युसर तुम्ही प्रतिसाद कसा टेकअप करता?
एकतर जसं दिव्येश म्हणाला की हा तरुण मुलांना कळावं की काय साहित्य प्रकार आहेत, त्यासाठी हे आम्ही करतोय. पण आम्हाला असं सांगायला आनंद पण होतो आणि एक प्रकारे असंही वाटतं की फक्त एका वयोगटातली म्हणजे साधारण 40तल्या पुढची जी लोकं आहेत, जी पु ल देशपांडे किंवा व्यक्ती आणि वल्लीमधली कॅरेक्टर्स हे खूप ऐकलंय त्यांनी पुलंचं, त्याच्यामुळे ते पटकन या कार्यक्रमाकडे आकर्षित होतात आणि ते येतात. ते चांगलंच आहे, म्हणजे तो आमचा टार्गेट ऑडियन्स आहेच आहे. पण आम्हाला असंही वाटतं या माध्यमातून सांगायला आवडेल की तरुण पिढीने सुद्धा म्हणजे आमच्या वयाच्या सगळ्या मुलांनी या प्रयोगाला येणं गरजेचं आहे. कारण म्हणजे मला काय वाटतं माहितीये की पु ल देशपांडे आणि व्यक्ती आणि वल्ली मधली कॅरेक्टर्स ही सगळीकडे बऱ्याच ठिकाणी वापरली आहेत, त्यात तसं काही नवीन आम्ही करतोय का तर नाही. पण त्यांना अँकर्स म्हणून त्यांना वापरून साहित्य प्रकार प्रेझेंट करणं ही खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे. आणि ती ईश्वरीताई आणि ऋग्वेद यांनी सुरुवातीला मला सांगितली होती. तेव्हा त्यांनी मला ऍक्टर म्हणून काम करणार का विचारलं होतं, पण ते ऐकल्यावर मला असं वाटलं की ही खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे, म्हणून मी म्हटलं की प्रोडक्शनमध्ये जरा आपलं नाव <laughs> लागतं का बघूया, आणि ते लागलं. आणि मग पुढे जाऊन आम्ही 12 प्रयोग वगैरे केले. त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं की दिव्येश सारखा एक प्रोड्युसर जो कम्प्लिटली प्रोडक्शन सांभाळू शकेल तसा कोणीतरी असला पाहिजे. आणि म्हणून मग दिव्येश इन झाला. त्याने शो बघितला होता, त्याने त्याचा फीडबॅक दिला होता. आणि मग त्याने जेव्हा आम्हाला विचारलं तेव्हा आम्हाला असं वाटलं क्या बात आहे, म्हणजे तूच स्वतःहून विचारतोयस ही खूप बेस्ट गोष्ट आहे. कारण आम्ही शोधतच होतो कोणाला तरी. कारण काय होतं ना, हा पुलं करतो, मी आधी कथा आणि कविता करायचो, पण आता मी पण व्यक्ती आणि वल्लीची 2 कॅरेक्टर्स करतो आणि कविता करतो. सो नाही म्हटलं तरी एका पॉईंट नंतर कुठेतरी तो प्रोडक्शनवाला झोन बंद करून ऍक्टरवाला झोन चालू केला गेला पाहिजे. आणि तो गेले काही प्रयोग होत नव्हता, कारण खूप जबाबदारी असायची. पण आता दिव्येश आल्यामुळे हे 3 प्रयोग जे आम्ही अनुभवलं की आम्ही ऍक्टर म्हणून खरंच खूप ते एन्जॉय केलं, फोकस केलं आणि मजा येते करायला.
फोकस करू शकतो.
बरोबर. मुशाफिरीचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, मला खूप जाणून घ्यायला आवडेल.
खूप प्रयोग करायचे, <laughs> खूप जास्त प्रयोग करायचे आहेत, खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि जेवढी ताकद आमच्या तिघांमध्ये आहे तेवढे आम्ही प्रयोग करणार एवढं नक्की. आमच्या तिघांचाही कॉमन पॉइंट हा होता, तू तुझा जीव, तू माझा जीव घे, मी तुझा जीव घेतो, काही हरकत नाही, मुशाफिरी चालू राहणार.
म्हणजे हे आम्ही आमच्या परीने दर महिन्याला प्रयोग करतच राहणार आहोत. या महिन्यात पहिल्यांदा 3 प्रयोग झाले, 4 होते पण ते कॅन्सल झाला, 3 झाले. तर ही पण खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण आम्ही महिन्याला एखादा प्रयोग करत होतो, पण या महिन्यात 3 झालेत आणि तो प्रवास पुढे कंटिन्यू व्हावा आम्ही लावलेल्या प्रयोगांमधून पण, आणि जरा कॉन्ट्रॅक्ट शोज जर का मिळाले तर त्यातून पण, तर या निमित्ताने आपण ते पण आवाहन करूया मला वाटतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाशी स्वानंद म्हणाला काय किंवा ऋग्वेद म्हणाला काय की तरुण पिढी पण या कार्यक्रमाला यावी, त्यांनी हे बघावं असं वाटण्याचं म्हणजे जे आमचं कारण आहे ते कारणापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तरुण पिढीला का आवडेल, तर हल्ली आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे आपल्या पिढीला पटापट सगळं हवं असतं. पटापट म्हणजे काय घडतंय ते त्याच्यात संथपणा किंवा असं चालत नाही फार. OTT मुळे म्हणा किंवा या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला थोडं क्विक क्विक सगळं पाहिजे असतं. सो मला वाटतं आपल्या कार्यक्रमात, आमच्या कार्यक्रमात सगळं क्विक घडतं. म्हणजे कुठेही एकाच ठिकाणी कार्यक्रम अडकलेला राहत नाही, थांबलेला राहत नाही. 2-2.5 तासामध्ये 12-13 प्रकार वेगवेगळे आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यामुळे जास्तीत जास्त तरुण वर्ग सुद्धा आमच्या कार्यक्रमाला अट्रॅक्ट त्यांनी व्हावं आणि त्यांनी जरूर आवर्जून यावं हे आम्हा सगळ्यांनाच वाटतं. आणि प्रयोग जसं म्हणाले ती दोघंही म्हणाले तसं की जास्तीत जास्त प्रयोग करणं हेच आत्ता आमचं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आहे. महिन्याला 3-4 3-4 प्रयोग तरी सातत्याने करत राहणं, लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं सगळ्यात मोठं यामागचं ध्येय आहे. काही आत्तापर्यंत काही स्पॉन्सर्सनी आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे. अशा अनेक स्पॉन्सर्सना सुद्धा मी या निमित्ताने आवाहन करेन की तुम्ही नक्की आमचा कार्यक्रम बघा. जर तुम्हाला कार्यक्रम आवडला तर नक्की तुम्ही सहाय्य करा, जेणेकरून आम्हाला हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कार्यक्रम पोहोचवता येईल. बाहेर पण काही जणांशी आमची बोलणी चालू आहेत. अगदी नाशिक, पुण्यामध्ये आम्ही याचा एक प्रयोग केलेला आहे. त्यामुळे अगदी कोकणापासून विदर्भापासून सगळीकडे आम्हाला जाण्याची मनापासून इच्छा आहे. त्यामुळे तिथल्या सगळ्या मंडळींना सुद्धा मी यामार्फत विनंती करतो की तुम्ही नक्की नक्की आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
मला तुला दादा विचारायचं की तू खूप दिग्गज कलाकारांसोबत निर्माता म्हणून काम केलंय, तर ह्याच्या पुढे कोणते नवीन प्रोजेक्ट आम्हाला बघायला मिळणार आहेत?
मुशाफिरी.
ॲक्च्युली खूप दिग्गज लोकांसोबत केलंय हे नाही म्हणणार मी. आत्ता आमचा एक संकर्षण वाया स्पृहा कार्यक्रम चालू आहे. नवीन आत्ता तरी असं काही डोक्यात नाहीये. म्हणजे खरं एक दोन गोष्टी आहेत पण त्या अजून काही लाईन अप नाही आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता बोलणं फार संयुक्तिक राहणार नाही. त्यामुळे आत्ता आमचं सगळं कॉन्सन्ट्रेशन हे आत्ता मुशाफिरीवर आहे. त्याचे कसे जास्तीत जास्त प्रयोग करता येतील याच्यावर आमचा आत्ता जोर.
Thank you so much. काय मग, कशी वाटली मुशाफिरीची ही सफर? जर एपिसोड आवडला असेल तर don't forget to like, share and subscribe to Vedh Theatres आणि बघत राहा #बघायलाच हवं.